नमस्कार, Manisha's Secret Recipe या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण झटपट बनणारी साबुदाणा उसळ बघणार आहोत. लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी उसळ आज आपण बनवणार आहोत, एकदम साधी आणि सोप्या पद्धतीने. इथे मी एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे, रात्रीच भिजायला घातलेला होता तो मी. त्यानंतर एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. इथे माझा व्हिडिओ थोडासा घेताना चुकला आहे माझ्याकडनं. एक वाटी शेंगदाणे घेतले मी आणि एक थोडेशा खुडलेल्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. माझ्याकडे हिरव्या मिरच्या नसल्यामुळे मी हिरव्या लाल मिरच्या घेतलेल्या आहे. शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे आपल्याला आणि त्यानंतर भाजून घेतलेले शेंगदाणे आपल्याला मिक्सर जारमध्ये बारीक करून घ्यायचा आहे, बारीक कूट करून घ्यायचा आहे. इथे मी बारीक कूट करून घेतलेला आहे शेंगदाण्यांचा. त्यानंतर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये खुडलेल्या किंवा ला हिरव्या मिरच्या घालायच्या आपल्याला. मिरच्या छान तळल्यानंतर त्यामध्ये जर तुमच्याकडे बटाटा असेल तर तुम्ही बटाटाही साबुदाणामध्ये घालू शकता. माझ्याकडे नसल्यामुळे मी फक्त साबुदाणाच घालते. साबुदाणा घालायचा आहे आणि साबुदाणा हा चांगला कलसून घ्यायचा आपल्याला मंद आचेवर, कारण गॅसची फ्लेम जर वाढवाल तर गॅ साबुदाणा हा कढईला नक्की चिटकेल. त्यामुळे कमी फ्लेमवरच आपल्याला साबुदाणा चांगल्या प्रकारे कलसून घ्यायचा आहे. त्यानंतर मी इथे शेंगदाण्याचा कूट घालते. शेंगदाण्याचा कूट मी थोडासा जास्तच घालते, कारण जास्त शेंगदाण्याचा कूट घातल्याने हुसळीला वेगळीच चव येते. तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आणि आता आपल्याला साबुदाणा आणि शेंगदाण्याचा कूट हा मंद आचेवरच कलसून घ्यायचा आहे, कारण ऑलरेडी आपण शेंगदाणे भाजून घेतलेले होते, त्यामुळे शेंगदाणे हे जास्त भाजले जाऊ शकतात. शेंगदाण्याचा कूट हा कूट असल्यामुळे तो लवकर करपू शकतो, त्यामुळे आपल्याला सतत उसळ हलवत राहायची आहे, सराट्याने हलवायची आहे आणि मंद आचेवरच आपल्याला उसळ कलसायची आहे. त्यावरती एक थोडासा पाण्याचा शिपका मारायचा आहे. मी जेव्हाही उसळ बनवते तेव्हाही या प्रकारेच पाण्याचा शिपका मारून घेते. त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्याय घेतलेलं आहे मी ते. तुम्ही तुमच्या उसळीच्या साबुदाण्याच्या क्वांटिटीनुसार कमी जास्त मीठ वापरू शकता. आणि आपली ऑलमोस्ट उसळ आता रेडी झालेली आहे. खूप छान लागते ही उसळ, लहान मुलांना तर खूप आवडते. झटपट बनणारी उसळ रेडी आहे. चला.